नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी अशा लग्नाच्या ही जात्यावरल्या म्हणते. तर आता मी अशा जिल्ह्याच्या साहेबाली ही म्हणते, मंत्र्याला, आमदाराला आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. असं मांडवच्या दारी आयर कोणाचा मी घेऊ, डोळ्या कोणवी ती जाऊ, हांड्यावरी हांडा पाण्याचा हांडा, इलासरावाच्या गाडीवरी अमित भयाचा झेंडा, झेंडा व अमित भयाचा झेंडा. आयर कोणाचा मी घेऊन डोळ्या कोणवी ती जाऊ, नको धर्माची शेतकरी दादा बैलाचा साज, निवडून दिल बाई अमित भयाला राज, राज व अमित भयाला राज. मांडवच्या दारी चिकुल कशेचा झाला, नवरा नाहून प्राण्या गेला, शेतकरी बैलाचा साज कोणब्याच्या घरी, अमित भया राज करी लातूर जिल्ह्यावरी, वरी ग लातूर जिल्ह्यावरी. चिकुल कशी झाला नेवडाने नंता माझा बाळ, नवरा नाऊन प्रण्या गेला एटाय बाई, बापाच्या गादीवरी अमित भया बाई, बाई व अमित भया बाई. इस्तार केला भारत देशासाठी देह सोडिला, भारत देशासाठी देह सोडिला.
आव मांडवच्या दारीन आयराच्या वडा चढी, येऊ द्या माझ्या रंग माली गोस किल्ल्याचा. ई बाई केलाय बाई लातूर जिल्ह्याचा, जिल्ह्याचा लातूर जिल्ह्याचा. आव मांडवच्या दारी उभी राहिली कवायची, वाट बघती बावायची. शेतकरी दादा बैलाचा साज, निवडून दिल बाई अमित भैयाला राज, राज ग अमित भैयाला राज. धन्यवाद.